ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड सरपंच पदावर अविश्वासाची टांगती तलवार, ग्रामपंचायत सदस्य पळवापळवी सुरू, सत्ता बदलाचे राजकारण पेटले. अर्जुनवाड येथे सरपंच पदाच्या बदलासाठी राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. एका गटनेत्याने विरोधी गटातील सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्यांना बाहेरगावी नेल्याचं विश्वसनीय वृत्त समोर आलं आहे. त्यामुळे विद्यमान सरपंच स्वाती कोळी यांच्या पदावर अविश्वासाची टांगती तलवार कायम असल्याची चर्चा गावात सुरू आहे.
काही दिवसापूर्वी अर्जुनवाड ग्रामपंचायतीमधील सत्ताधारी गटाचे सरपंच, उपसरपंच व सदस्य हे माजी आमदार उल्हासदादा पाटील यांच्या गटातून बाहेर पडून आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या गटात सामील झाले होते. त्यामुळे उल्हासदादा पाटील गटाला हा मोठा राजकीय धक्का मानला जात होता. त्यातच सरपंच पदाची मुदत काही महिन्यापूर्वी संपूनही विद्यमान सरपंच स्वाती कोळी आपल्या पदाचा राजीनामा देण्यास तयार नसल्याने सत्ताधारी व विरोधी गटात मोठी राजकीय धुसफूस सुरू असल्याचं दिसत आहे. यातून एका गट नेत्याने आपला गट सोडून दुसऱ्या गटात प्रवेश केलेल्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांना बाहेरगावी नेल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. त्यामुळे सरपंच स्वाती कोळी यांच्या पदावर अविश्वास ठरावाची टांगती तलवार कायम असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या साऱ्या राजकीय घडामोडींमुळे पुन्हा एकदा सरपंच पदाच्या निवडीचा राजकीय खेळ रंगणार अशीच एकंदरीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याने याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.